अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस निवडून आल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यात आनंद उत्सव साजरा करताना काँग्रेस नेत्यांच्या उपस्थितीत रेती चोर गुंडे, वरली मटके करणारे चोर, अवैध धंदे करणारे गुंडे असतील, अशा सगळ्या गुंडांनी अस्विस्वीय हावभाव करून संपूर्ण जिल्ह्याची राजकीय संस्कृती आणि या जिल्ह्याचे वातावरण खराब करण्याचा प्रयत्न हा काँग्रेसच्या लोकांनी केला आहे. विशेष म्हणजे ते काँग्रेसच्या नेत्याच्या उपस्थितीमध्ये करण्यात आले आहे. काँग्रेस विजयी झाल्याबद्दल जिल्हा कसा नाचतो याची चूण पहिल्याच दिवशी काँग्रेसने विजयानंतर दिली आहे. काँग्रेसचे हे पाप लपवण्यासाठी आता भाजपावर चुकीचे आरोप केले जात आहे, असा गंभीर आरोप भाजपाचे प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांनी केलेले आहे.
अमरावती लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस निवडून आल्यानंतर संपूर्ण जिल्ह्यामध्ये आनंदोत्सव साजरा करताना काँग्रेस नेत्यांच्या उपस्थितीत रेती चोर असतील, गुंड असतील, वरली मटकेवाले असतील, अवैध धंदे करणारे गुंड असतील, या सगळ्या गुंडांनी अत्यंत अश्लील हावभाव करून संपूर्ण जिल्ह्याची राजकीय संस्कृती आणि या जिल्ह्यातलं सांस्कृतिक वातावरण खराब करण्याचं अश्लाघ्य कृत्य हे काँग्रेसच्या लोकांनी केलेलं आहे, काँग्रेस नेत्यांच्या उपस्थितीत केलेलं आहे. आणि काँग्रेसचे हे पाप, काँग्रेस विजयी झाल्याबरोबर जिल्हा कसा नाचतो याची चुणूक पहिल्याच दिवशी काँग्रेसने विजयानंतर दिलेली आहे. आता आपलं हे जे पाप आहे, हे पाप लपवण्यासाठी काँग्रेस आता त्यांचं पोस्टर फाडलं म्हणून भाजपावर आरोप करायला लागलेला आहे. याच्या मागचं कारण त्यांना त्यांचं पाप लपवायचं आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये जी संतप्त प्रतिक्रिया या सगळ्या घटनेवरून आली आणि त्यानंतर मोदीजींचा जो शपथविधी झाला, त्या शपथविधीला जिल्हाभर जो मोठ्या उत्साहामध्ये प्रतिसाद मिळाला, प्रचंड हजारो लोक रस्त्यावर आले आणि त्यांनी गुलाल उधळला. काँग्रेसच्या विजयानंतर पिवळी माती उधळल्या गेली होती सर्वत्र आणि अश्लील हावभाव, अश्लील हातवारे केल्या गेले होते. मोदीजींच्या शपथविधीच्या वेळी गुलाल उधळून भारत माता की जय, वंदे मातरमचे नारे दिले गेले आणि हजारो लोक रस्त्यावर आले. हा काँग्रेसचा पोटशूळ आहे आणि हा पोटशूळ लपवण्यासाठी ते आता भारतीय जनता पार्टीवर पोस्टर फाडल्याचा आरोप करत आहेत. तो निरर्थक आरोप आहे, निराधार आरोप आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.